पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विजयी झालेले महायुतीचे उमेदवार भाजप आमदार समाधान आवताडे यांनी आज राज्याच्या विधिमंडळात दुसऱ्यांदा विधानसभेचे आमदार म्हणून शपथ घेतली. विधानसभेचे हंगामी सभापती कालिदास कोळंबकर यांनी त्यांना पदाची शपथ दिली आहे. 2021च्या पोटनिवडणुकीत विजय संपादन केल्यानंतर या मतदारसंघाचा आमदार म्हणून समाधान आवताडे यांनी या मतदारसंघातील अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी शासन दरबारी पाठपुरावा करीत मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसह मंजुरीसह निधी उपलब्ध करणे, पंढरपूर MIDC तसेच पंढरपूर शहरात 38 कोटी रुपयांची प्रस्तावित भव्य प्रशासकीय भवन इमारत, नगरोत्थान योजनेतून शहरातील अनेक प्रमुख रस्त्यांना निधी, पंढरपुरात विशेष बाब म्हणून 1000 बेडचे भव्य शासकीय रुग्णालयास मंजुरी अशी अनेक महत्त्वपूर्ण कामे मार्गी लावण्यास प्रभावी भूमिका बजावली आहे. आज आमदार आवताडे यांनी दुसऱ्यांदा आमदार म्हणून शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे यांनी आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला आहे. आता हिवाळी अधिवेशनापूर्वी महायुती सरकारच्या मंत्रिपदाची जबाबदारी निश्चित केली जाईल असं म्हटलं जात आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, तसेच मागील 5 वर्षात सोलापूर जिल्ह्यास मंत्रिपद मिळालं नव्हतं, त्यामुळे यावेळी सोलापूर जिल्ह्यास नक्की मंत्रिपदाची संधी मिळेल असं म्हटलं जात आहे. आमदार आवताडे यांच्यावर सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली जावी अशी अपेक्षा भाजपचे सोलापूर जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप आबा पाटील यांनी व्यक्त केली असून सोलापूर जिल्ह्याचा भौगोलिक, सामाजिक, व्यावसायिक प्रश्नांची त्यांना जाण आहे आणि कमी कालावधीमध्ये पंढरपूर सारख्या मतदारसंघाचा विकास त्यांनी केला आहे. MIDC, उपसा सिंचन यासारखे प्रश्न आणि सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी आमदार साहेबांना मंत्रिपद आणि पालकमंत्रीपद देणं गरजेचं आहे अशी भावना संदीप पाटील यांनी व्यक्त केली आहे.